दिवस आहे आणि सासूसासऱ्याकडे यांच्या आईवडिलाकडे यांच्याकडे आलो होतो. तर आई वडील तर आज घरी नाही आहेत, तर बायकोला म्हणलं आता पोहे वगैरे बनव.
घरी कोण
तर बायको आता दुपारची पोहे वगैरे बनवते, दाखवतो तुम्हाला. ए अरे बॅक कॅमेरा पण दिसतो. हा, बॅक कॅमेरा क्लिअर आहे. बघा बायको पोहे करते. काय करायली का
पोहे.
बघा मंडळी, पोहे या पोहे खायला.
दुपारच्या वेळेस पोहे खातो आम्ही.
हा, आम्ही काय गरीब माणसं बघ, तुमच्यासारखे काय तुमच्या आणि आम्ही आम्ही नाही भाऊ, आम्ही गरीब माणसं.
आम्ही काय लय श्रीमंत हा काय?
सासऱ्याला आळस आलाय. मंडळी या बायको अशी एकदम मस्त गिचीड मिचीड पोहे करून टाकते खायला.
पण बाबा कुठेच माहिती कामावर येतो.
ऑन ड्युटी आहेत का हे? ऑन ड्युटी आहेत बरं का मंडळी, ऑन ड्युटी कामावर आहेत, ऑन ड्युटी. शेंगदाणे खातो का?
तिने वेग वेगळंच धुतलेत.
कोण?
ते मी छान धुतले तर रोज नाही. म्हणजे तुला येत नाही तर तू ते म्हण की वेगळेच धुतले. वा भाई वा.
तुम्हाला दाखवतो आमचं कंस्ट्रक्शन आलेलं आहे. आमच्या आईवडील कंस्ट्रक्शनचं काम करतात मंडळी इथं, मुकरदम आहेत माझे वडील, त्यांच्या हाताखाली आहेत लेबर. हे बघा, हे फर्स्ट फ्लोअरवर बांधलेलं आहे. एक घर, हे दोन, ते तीन, चार, सध्या पाच सात हे आहेत आपले जोडे आहेत, तर ते दाखवतो. ठीक आहे. इथं बर्थडे सेलिब्रेशन केला होता माझ्या वडिलाचा कालचा जे व्हिडिओ आहे ना, पाहिलं नसेल तर बघून घ्या. हे बघा पूर्ण कंस्ट्रक्शन आहे, शोरूम आहे. हे तुम्हाला दाखवतोय, खूप मोठं आहे मंडळी, खूप मोठं कंस्ट्रक्शन आहे. हे बघा शॉप आहे पुण्यात, पुण्याच्या ठिकाणी आहे शॉप आहे. खूप मोठं कंस्ट्रक्शन आहे मंडळी, खूप म्हणजे खूप मोठं. हे बघा ते युपी बिहारचे लोक आहेत, आंघोळी वगैरे करतायत. आंघोळीचं नाही दाखवू शकत मी तुम्हाला. नाही, पपईचे झाडं वगैरे आहेत तिकडं. खूप मोठे मंडळी, खूप म्हणजे खूप मोठं आहे. बाकी आजचं रविवारचं काय प्लॅनिंग आहे तुमची? जेवण वगैरे झाले का तुमचे? हां, कमेंट करून सांगा कोणी कोणी जेवण केले, कोण कोण नाही. सध्या तर तिघं जण जॉईंट आहेत मला ऑनलाईन. ठीक आहे, परत आता घरी जातो. बायको काय करायला काय नाही बघतो. लाईव्ह यायला मजा वाटते हो, लाईव्ह वगैरे जरा बरं दिसतं आणि इंटरेस्ट पण येतो लाईव्हला. बाळ माझं झोपलेलं आहे.
ते बघा पोहे झाले खम, ते खाऊन सांगतो बायकोला.
ओके, चालेल.
बाळ झोपलेले आहे मंडळी, बघा छान गोड बाळ झोपले आमचं.
अय, दाखव नका झोपेला, जाऊ दे.
बायकोमध्ये झोपलेलं बाळ दाखवू नका म्हणून कॅन्सल केला.
आमच्या बाळाला स्पेशल झोके येते, इकडचा एक तिकडचा एक.
हम्म. काय नाही मंडळी,
सगळं स्पेशल आहे. इकडे आले की कपडे स्पेशल, साबण स्पेशल, पावडर स्पेशल, आका टिकला वेगळा.
रविवारी जरा स्टोऱ्या वगैरे तयार करत होतो मंडळी, काय स्टोरी करायची काय नाही, नाही का. तर दोन तीन स्टोरी आठवल्या आणि ते जरा एक दोन कॉमेडी कंटेंट पण टाकावं म्हणतो यूट्यूबवर आपल्या, नाही का, लॉंग टाईपमधून नवरा बायकोचे भांडणं, बहिरीबाचं तेच चालू आहे.
एकच खरा थाटे बुवा. आहे की नाही आका? त्याच बाळाचा थाट वेगळा आहे बुवा. एवढ्या लेकरं आहे स्पेशल, सगळं वेगळं वेगळं, डबल डबल साबण, हे साबण, पावडरचा डबा, काजळ, काजळ खेळी घेऊ काय दोन तीन टाकले आता.
तर थोडा वेळ लागतो जरा आता रेग्युलर बेसिसवर ब्लॉग टाकायला आणि कार्टून व्हिडिओ म्हणजे नाही का एक ॲक्टिंग करून पिक्चरसारखे टाकायला जरा फरक आहे. तर थोडा विचार करून टाकतो ते थोडेसे, त्याच्यामध्ये काय ते आम्हाला जरा स्टोरी लिहावं लागेल, त्यानंतर रिटेक रिटेक घेऊन एकदम प्रॉपर जे शूट वगैरे घ्यावं लागतील नाही का, त्याच्यानंतर जमल.
दाखवतो बघ त्याच्यात त्याचं अजून आहे ते काय केलेलं. काय बरं झालं, एक वर्ष होईल. वाव, प्रिन्सला
तर ते करायला आम्हाला एक आठवडा तरी जाईल. एक आठवड्यानंतर किंवा दोन दीड आठवड्यानंतर आम्ही तुम्हाला ते व्हिडिओ टाकू. ठीक आहे. क स्टोरी चांगली मी म्हणजे डोक्यात ठरवलेली आहे, आता लिहायची राहिली होती, आता लिहायलाच बसलो होतो, पण म्हणलं एकदा रविवारचं थोडंसं ऑनलाईन यावं म्हणलं.
मीठ तसं
ठीक आहे. मी यूट्यूब बघत होतो, तर बघता बघता मला एक दिसले ऑनलाईन, त्यामुळं मी मग म्हटलं मी पण म्हटलं जाऊ ऑनलाईन जातो म्हटलं थोडंसं live, sorry online YouTube व्हॉट्सअपला असतो ना, तर म्हटलं लाईव्ह जातो आणि आलो लाईव्ह पाच दहा मिनटं.
live
ठीक आहे.
पटापट जॉईन हो.
हां, तर या जॉईन लवकर. वा ठीक.
सबस्क्रायबर सोळाशे आहेत, पण सोळाशे दोन हजार सोळा आहे सतरा आहेत, पण जॉईन चारच जण होतात, तीन चार.
हां ठीक आहे ना, लाईव्हला कमीच असतात पण ठीक आहे.
म्हणजे जे ऑनलाईन असेल त्याला नोटिफिकेशन येतं, तेच येतात ना.
चार येऊ का पाच येऊ काय फरक नसतो पडत, लक्षात ठेव. चार जण चार जण आले ना, आता आपण सुरुवात आहे बाळा, सुरुवातीलाच असं हे नाही करायचं, हळूहळू हळूहळू हे व्हायचं.
मी काय बोलले? अरे मी म्हंटल की दोनशे सबस्क्राईब,
काय म्हटली?
मी म्हंटल की दोनशे सतरा सबस्क्राईब आहेत, त्याच्यामध्ये फक्त पाच चार पाचच जण येतात.
नाही, आज चौदा जण ऑनलाईन लाईव्ह आले.
किती चौदा जण आले?
चौदा जण लाईव्ह आलेत. हां, चौदा जण लाईव्ह आलेले. तर मंडळी बायकोनं असे एकदम खमंग एक नंबर नाही का, एक नंबर असे पोहे बनवले आहेत. आता पोहे खातो.
हेच प्लेट येते.
वाव वाव, लाईव्ह वाढायला लागलेत, वा लाईव्ह वाढायला लागलेत मंडळी.
अरे चोवीस आले,
चोवीस लाईव्ह आले, चोवीस चोवीस.
चोवीस जण आले.
शंभरचा आकडा पार होतो का बघू आता. चला लाईव्ह आता, चला शे शंभरचा आकडाच बघू आता मंडळी.
हा चला ट्राय. होत नाही
फक्त एक एकदम प्लीज जाऊ नका, तुम्हाला रिक्वेस्ट करतो, तुम्ही जाऊ नका प्लीज.
आणि काम असेल तर त्यांना.
नाही नाही मंडळी प्लीज लाईव्ह सोडू नका, कमीत कमी पन्नास पर्यंत नेऊन घाला, मला खरंच एवढं भारी वाटेल ना.
तेवीसच आले.
तेवीस झाले आता, एक कमी झाला ना, कमी झाला का जास्त झाला का?
हा कमी.
प्लीज मंडळी प्लीज पन्नास लोक तरी हलू नका प्लीज. बघू आपण पन्नास आपले लाईव्ह किती होतात. ठीक आहे. आणि जर अननोन कोणी आलं असेल नाही का, ज्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब नाही केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आपलं.
घ्या चला.
ठीक आहे, प्लीज प्लीज प्लीज.
रुपयाला चोवीस जण आले.
ठीक आहे, पंचवीस जण, गुड गुड, पंचवीस जण लाईव्ह आलेत, पंचवीस जण, अजून पंचवीस जण, म्हणजे अर्धा टार्गेट फिक्स झालेलं आहे. हळू ना एक्साइटमेंट वाढायला लागली माझी.
चल ये.
प्लीज यार प्लीज.
ओके विराट कोहलीने सेंचुरी मारली तेव्हा कसं होतंय?
हा ना यार विराट, ठीक आहे, विराट कोहली आता काय त्यांनी रिटायरमेंट घेतली बिचाऱ्यांनी, माझा फेवरेट प्लेअर आहे.
का हो एवढं लवकर? आपण चौकात
तर मंडळी रविवारचा काय असतं तुमचा, कमेंट करा ना, हा दिल वगैरे पाठवा जर तुमचा नाश्ता वगैरे झाला असेल तर हार्ट पाठवा.
ए पंचवीस आले. घ्या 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 पाहिजे.
अरे दोन तीन कमी झाले मंडळी, तीन कमी झाले, कमी नका भाऊ, तीन कमी झाले.
हा, घ्या घ्या. पंचवीस आहेत की.
वा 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 वा, thank you thank you. कोणी पाठवलं हार्ट,
मी
कोणी पाठवला?
आणि बाबाचं कोण द्या. हे पाठवायचे असे.
सव्वीस जण झाले, सव्वीस जण. दे ग पोहे मंडळी, आता पोहे एकदम मस्त रेडी झालेले आहेत, बायकोनी पोहे केलेत, हे दाखवतो तुम्हाला.
जा ग दे दे ग
हे बघा पोहे झालेले आहेत, एक नंबर पोहे झाले आहेत, एक नंबर दिसायला, एक नंबर तर दिसायला, तर खाऊन बघतो कसे झालेत कसे नाही.
दे ग.
ठीक आहे, हे बघा हे खमंग पोहे आलेले आहेत. मामाला पण दे ग.
देतो दिला दाजीवर बापू कुठलं चालतात.
अरे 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 सोळा जण झाले, कमी झाले, दणक्यात दहा जण कमी झाले.
सव्वीस आहेत.
अगं नाही प्रीती, मला दिसतात लाईव्ह किती जण आहेत ते,
इतके नको.
मग इथं बघा बरं, सव्वीस दिसायले.
मला आता सोळा दिसत आहेत.
हा, आता सोळा झाले.
या उपमा खायला, पोहे खायला. छान झाले प्रीती, एक नंबर.
खरंच तिखट झालं.
हम्म खरंच छान झाले.
रुपाली म्हणते तिखट झालं.
नाही छान झाले,
आणि चमचा माझा कोणी घेतला? तू टाकलाच नाही.
ठीक आहे.
एक नंबर झाले म्हणजे एक नंबर
मीठ पाहिजे तिथं.
तुम्हीच म्हणला कमी टाक.
छान झाले. असंच कमी मीठ पीठ काही कमी नाही झालं, एक नंबर झाले पोहे. हम्म फर्स्ट क्लास. कमी झाले अजून, कमी सात झाले.
आत्याने पोळी केली काय?
या.
सगळं दिसतं बरं का याच्यात व्हिडिओ फोटो.
हम्म,
ठीक आहे,
हम्म.
सात झाले. पोहे बायकोने पोहे एक नंबर केले म्हणजे एक नंबर लागायला, एकदम टेस्टी, खूप टेस्टी लागायला. ठीक आहे
रुपाला विचार कसं झाले.
रुपाली, कसे झाले ग पोहे?
खूप छान.
प्रीती छान झाले बरं का पोहे.
तू बोल मग.
बाळ झोपलंय माझं. खरंच एक नंबर पोहे झाले, एक नंबर. ठीक आहे मंडळी, आता तुम्ही माझं स्वप्न अपुरं केलंय मंडळी.
<laughs> चारच आले.
सव्वीसपर्यंत नेलं आणि आता चारच आलेत, त्यामुळे आता मी ऑफलाईन जातो.
<laughs>
आता लाईव्ह नाही थांबत. मग एक सेकंद आता तर तुम्ही नाही, आता तुम्ही दोघं जण आहे, आता मी लाईव्ह जात नाही, ऑफलाईन जातो.
बाय बाय.
बाय बाय बाय, जातो जातो बाय.
आता थांबा की आले तर काय घेऊ.
नाही कोण नाही आलं, मग नाराज झालं, मी खाणार आहे पोहे. Bye bye bye. नवीन व्हिडिओ वगैरे टाकू मंडळी. Bye bye, take care take care, काळजी घ्या, आनंदी राहा, सुखान राहा. बाय.